मित्रांनो, हा आपला सोलर पंप आहे तीन एच पीचा. सिद्धकला या कंपनीचा सोलर पंप हा आहे. पण याला सिद्धकलाची फक्त मोटरच त्यांनी दिलेली आहे, बाकी सगळं वेगवेगळे कंपनीचे पार्ट इथं लागलेले आहेत. जसं की आपण पाहू शकता, इथं आपला जो पॅनल इथं दिलेला आहे तो ए डी एम या कंपनीचा सोलर पॅनल बसवलेला आहे यांनी. आणि त्याला जे स्टार्टर दिलेलं आहे तर ते स्टार्टर त्याचं सद्भाव कंपनीचं स्टार्टर आहे बघा. आणि अशा कंपनीची फिटिंग आहे अशा पद्धतीची. हा जो सोलर कंट्रोलर इथं लागलेला आहे सद्भाव कंपनीचा, आपण पाहू शकता. हा सोलर कंट्रोलर आपल्याला ए सी डी सी पाहायला भेटतोय इथं. म्हणजे आपल्याला ए सी करंट तो एकशे साठ व्होल्टेजपर्यंत ए सी करंट देतो आणि मॅक्झिमम करंट आउटपुट हा तेरा ॲम्पियर इतकं देतो आहे. आणि याची आउटपुट फ्रिक्वेन्सी आहे ती एकशे वीस हर्ट्स इतकी फ्रिक्वेन्सी आहे. आणि हा मॅक्स मोटर पॉवर म्हणाल तर दोन पॉईंट दोन किलोवॅट आणि थ्री एच पी साठी हा बनवलेला आहे. याचं मॅक्स डी सी व्होल्टेज जे आहे ते आपल्याला चारशे पन्नास वॅट इतकं भेटते डी सी व्होल्टेज. हा मोबाईलवरून पण आप ऑपरेट होतो हा सोलर कंट्रोलर. ह्याची आर्थिंग तुम्ही पाहू शकता, आर्थिंग कशा प्रकारे दिलेली. इथं कुठलाही लग्ज वगैरे वापरलेलं नाही आहे, डायरेक्ट वायर जॉईन केलेली आहे. ही आर्थिंग इथं परत ह्या साईडला, इथं ह्या साईडला तुम्ही पाहू शकता, इथं प्रॉपर लग्समध्ये फिटिंग केलेली आहे. हे आपल्या सोलरचं पाणी तुम्ही पाहू शकता, दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती पाईपलाईन आहे, तिथून हे आपलं सोलर इतकं पाणी मारत आहे.